उरळी कांचन पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
उरणमधील यशश्री शिंदे हत्या प्रकरणी नवी मुंबई पोलिसांनी मोठे खुलासे केलेत. मयत आणि आरोपी यांच्यात ओळख होती, मैत्री होती. मागील 3 ते 4 वर्षांपासून ती त्याच्या संपर्कात नव्हती. यातूनच त्यानं हे कृत्य केलं असावं असा खुलासा नवी मुंबई पोलिसांनी केलाय. मुख्य आरोपी दाऊद शेखला ताब्यात घेतल्यानंतर अतिरिक्त पोलीस आयुक्त दीपक साकोरे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधत संपूर्ण घटनाक्रम उलगडलाय. मयत आणि आरोपीमध्ये ओळख आणि मैत्री होती. मागील 3 ते 4 वर्षांपासून ती त्याच्या संपर्कात नव्हती. त्यातूनच त्यानं हे कृत्य केलं असावं असं दिसतंय. अजून पूर्ण चौकशी झाली नाही, त्यामुळे नेमकं सांगणं थोडं कठीण आहे असं त्यांनी यावेळी सांगितलं. दोघांचा संपर्क झाला होता. घटना घडली त्या ठिकाणी भेटण्याचं त्यांचं ठरलं होतं. अपहरण वगैरे काही नाही, ते एकमेकांना ओळखत होते. वाद झाला आणि त्यानंतर हा प्रकार घडला अशी शंका आहे, अशी माहितीही त्यांनी दिली आहे. तसंच चेहऱ्यावर कदाचित कुत्र्यांनी लचके तोडले असं सांगत आपण शवविच्छेदनाची वाट पाहत असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. 25 तारखेला पीडितेच्या वडिलांनी ती बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली होती. शुक्रवारी रात्री आम्हाला मृतदेह सापडला. शनिवारी सकाळी आम्ही हत्येचा गुन्हा दाखल केला होता. आज 5वा दिवस आहे. DCP crime आणि झोन 2 पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली 8 पथकं काम करत होती. आम्ही 2 टीम बंगळूर आणि 2 टीम यादगीर जिल्ह्यात पाठवल्या होत्या. नातेवाईक आणि मित्रांच्या चौकशीत तसंच तांत्रिक तपासात 2 ते 3 संशयित सापडले होते. अनुभवावरून आम्हाला आरोपी कर्नाटकात आहे असं वाटत होतं. येथे आम्हाला जे काही इनपुट्स मिळत होते ते त्या पथकांना दिले जात होते. त्याच्या आधारे आज सकाळी दाऊद शेख या मुख्य संशयिताला ताब्यात घेतले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.